नमस्कार मित्रांनो, आठवडाभरापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात दौऱ्यावर येऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगडावरील कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे होते. मात्र या दौऱ्यातील त्यांच्या एका खासगी भेटीनंतर आता वेगळ्या वादाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या घरी स्नेहभोजनाच्या निमित्तानं ते हेलिकॉप्टरमधून गेले होते. त्यानंतर हेलिपॅडचा हा वाद समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेच्या पैशातून तटकरेंसाठी हेलिपॅड तयार करण्यात आलं असा प्रश्न त्यांनी जनतेसमोर उपस्थित केला आहे. तर विरोधी पक्षांकडूनही याबाबत आता प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. मात्र sunil tatkare यांनी याबाबत फार बोलणं टाळलं आहे, पण प्रोटोकॉल आणि सुरक्षा व्यवस्था असते असं त्यांनी म्हटलं आहे. आता नेमकं हे प्रकरण काय आहे या प्रकरणाविषयी आपण जाणून घेऊयात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा बारा एप्रिल रोजी रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडावर पार पडलेल्या विविध कार्यक्रमांसाठी त्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही उपस्थिती होती. तर यावेळी विविध कार्यक्रमात केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्यासह आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किल्ले रायगड येथील ऐतिहासिक वस्तूंची पाहणी केली. तसंच अन्य काही कार्यक्रम पार पाडल्यानंतर अमित शहा यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्या सुतारवाडी येथील निवासस्थानी स्नेहभोजनासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यानुसार हेलिकॉप्टरनं अमित शहा सुतारवाडी या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी sunil tatkare यांच्या घरी भेट दिली. या ठिकाणी सर्व मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, अशी माहिती sunil tatkare यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून दिली आहे. या दौऱ्याच्या पूर्वी सुतारवाडीत हेलिपॅड नव्हतं अशी माहिती मिळाली. तसंच या हेलिपॅडपासून तटकरे यांचं घर अगदी जवळ असल्याचं सुद्धा आपल्याला कळालं. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हेलिपॅडच्या मुद्द्यावरून काही प्रश्न उपस्थित केले. अंजली दमानिया यांनी एका वर्तमानपत्रातील जाहिरातीचं कात्रण शेअर करत म्हटलं की अमित शहांची भेट ही वैयक्तिक होती, तो भार सरकारी तिजोरीवर कशासाठी? अमित शहांना जेवायला घालायचं तर खुशाल घाला, सोन्याच्या ताटात घालायचं तरी घाला, ते आमच्या कष्टाच्या पैशाने कशासाठी, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी पोस्ट कात्रणात रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात construction of four unit helipad अशा कामाचा उल्लेख केला आहे. यासाठी अंदाजे खर्च एक कोटी एकोणचाळीस लाख एकशे पंधरा रुपये असा दाखवण्यात आला आहे. अंजली दमानिया यांनी याबाबत आरोप करताना म्हटलंय की तटकरेंच्या आपट कंपन्या आहेत, मग त्यांनी वैयक्तिक खर्च करावा. देवेंद्र फडणवीसांचे पुनश्च अभिनंदन असं त्यांनी म्हटलं. सिंचन घोटाळा विसरून नवीन सरकारमध्ये खूपच चांगला ताळमेळ बसतो आहे असंही त्यांनी म्हटलं. तर जितेंद्र आव्हाड यांनी या संदर्भात एक्सच्या समाज माध्यमांवर प्रतिक्रिया पोस्ट केली. ते म्हणतात की अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यादरम्यान यजमान म्हणून रायगडचे खासदार sunil tatkare यांच्या सुतारवाडी येथे जेवणाची सोय करण्यात आली होती.
सदर ठिकाणी हेलिपॅडसुद्धा उभारण्यात आले होते. अंदाजे किंमत एक करोड एकोणचाळीस लाख एवढी, म्हणजे एका जेवणाचा खर्च एवढा. काय गरज आहे अशा जेवणाची? आता या जेवणाचा खर्च सामान्याच्या खिशातून भाववाढ करून काढतील हे सरकार. अजब गजब सरकार, एका जेवणाचा एवढा खर्च, असं आव्हाड यांनी म्हटलं. तर मित्रांनो, एकीकडे वाड्या वस्त्यांवर रस्ते नसल्याने उपचाराअभावी नागरिक आपला जीव गमावतात आणि दुसरीकडे देशाच्या गृहमंत्र्यांना एका वेळेच्या जेवणासाठी, यजमानांच्या जाण्यासाठी हेलिपॅडसाठी एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये खर्च केला जात आहे. तर मग helipad जिथं बांधले ती जागा कुठे आणि कोणाची, की कारण देऊन लँडिंगची कायमची सोय करून घेतली साहेबांनी. आणि खरं तर म्हटलं तर हे जे टेंडर आहे हे सोळा तारखेला उघडणार होतं आणि जेवण होते बारा तारखेला. म्हणजे हेलिपॅडचा कामाचा आणि टेंडरचा काय संबंध? काम तर आधीच झाले होते, आता बिलाचे काय, असा प्रश्न मी तुमच्यासमोर उपस्थित करतो. तर काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस नंदा म्हात्रे यांनी या संदर्भात जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि या कार्यक्रमाची माहिती माहितीच्या अधिकारात मागवल्याचं त्या सांगतात. नंदा म्हात्रे यांनी या पत्रात असं लिहिलं की बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रायगडावर झालेल्या या कार्यक्रमानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रायगडचे खासदार माननीय sunil tatkare यांच्या जे निवासस्थान आहे इथं दुपारचे जेवण घेण्यासाठी गेले. तर मग या कार्यक्रम स्थळापासून सदर ठिकाणी हेलिकॉप्टर म्हणून गेल्याने व सदर ठिकाणी helipad नसल्याने केवळ जेवणासाठी हेलिकॉप्टरमधून जाणाऱ्या पाहुण्यांना उतरण्यासाठी helipad उभारण्यात आलं होतं. त्याची निविदा महार साबा विभागाने काढली आणि ती अंदाजे किंमत एक करोड एकोणचाळीस लाख एवढी असल्याचे समजते. तर मित्रांनो, म्हणजे एका जेवणावर एवढा खर्च करण्यात आला असं म्हणायला वावगं ठरणार नाही. म्हणजे तसं वा वास्तविक पाहता रायगड किल्ल्यापासून जे सुतारवाडी आहे हे अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे आणि सुतारवाडीपर्यंत पोहोचण्यासाठी अंदाजे मोटारीनं चाळीस ते पन्नास मिनिटे इतका वेळ लागला असता. पण तसं न करता प्रशासनानं काय केलं, हेलिपॅडचा वाट घातला. आता ही बाब जी होती ही माननीय मंत्री महोदयांना माहिती असली तरी त्यांनी स्वतःच मोटारीने जाणे पसंत केले असते. कारण जे माननीय अमित शहा यांनी पक्षाच्या अनेक रोड शोमध्ये तासन तास उभं राहून प्रचार केला हे आपण बघितलं आहे. महोदय, आपल्या रायगड जिल्ह्यातील अनेक विकास कामे प्रलंबित आहेत. कित्येक शाळा, रुग्णालये, रस्ते नादुरुस्त आहेत, ज्याच्यावर खर्च करण्यासाठी जिल्ह्याकडे निधी नाही. रायगड जिल्ह्यामध्ये सुमारे सहाशे शहात्तर आदिवासी वाड्या आहेत. त्यातील एकशे एक्क्याऐंशी वाड्यांवर जायला आजही कोणत्याही प्रकारचा रस्ता नसल्याने तेथील ग्रामस्थ कित्येक मैल पायपीट करतात, असे म्हात्रे यांनी या पत्रात लिहिलं आहे. तर या सर्व गोष्टी झाल्यानंतर sunil tatkare यांच्याकडूनही काही प्रतिक्रिया देण्यात आला. sunil tatkare म्हणाले की मला यावर प्रतिक्रिया द्यायची नाही, पण देशाचे गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असताना प्रोटोकॉल असतो. दरम्यान बारा एप्रिल रोजी रायगड किल्ल्यावर गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यक्रमाचे कव्हरेज करणाऱ्यांमध्ये रायगडचे ज्येष्ठ पत्रकार हर्षद कळसाकर यांचाही समावेश होता.
कशाळकर म्हणाले की रायगड किल्ल्यावरील कार्यक्रम संपल्यानंतर अमित शहा आणि त्यांच्यासह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे सुतारवाडी येथील सुनील तटकरे यांच्या घरी जेवणासाठी रवाना झाले. सुतारवाडीजवळ यापूर्वी हेलिपॅड नव्हता, आता helipad तयार करण्यात आला आहे. रायगड किल्ला ते सुतारवाडी हे अंतर रस्त्यामार्गाने साधारण एक तासाचे आहे. तर तयार केलेल्या हेलिपॅडपासून सुनील तटकरे यांचे निवासस्थान काही मीटर अंतरावर असेल. या संदर्भात इतर अधिकारी कोणते भाष्य करण्यास तयार नाहीत असेही ते म्हणाले. दरम्यान या संदर्भात आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनाही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून प्रतिक्रिया मिळू शकलेली नाही. तर मित्रांनो, एखाद्या व्ही आय पीला जेवणासाठी बोलवणं आणि त्याच्यासाठी एखादं helipad तयार करणं हे कितपर्यंत योग्य आहे आणि त्याच्यासाठी जर एक कोटी दीड कोटीचा खर्च येत असेल तर हा खर्च आणि हा निधी तुम्ही कुठून आणलाय, हा प्रश्न तुमच्यासमोरच नाही तर हा प्रश्न जनतेसमोर उपस्थित होतोय. तर मित्रांनो, तुम्हाला याच्याविषयी तुमचे ओपिनियन्स काय आहे ते तुम्ही कमेंट करून देऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.